nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
महाराष्ट्र शासन पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र राज्य आणि जिल्हाधिकारी कार्यालय बुलडाणा यांच्या वतीने महासंस्कृती महोत्सव खामगाव या कार्यक्रमाअंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर आज खामगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषदमध्ये येथे मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शेकडो स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. ही स्पर्धा पहिल्या गटामध्ये मॅरेथॉन स्पर्धा ही पंधरा वर्षांवरील महिलांसाठी अंतर तीन किलोमीटर, दुसऱ्या गटामध्ये मॅरेथॉन स्पर्धा ही पंधरा वर्षावरील पुरुषांसाठी अंतर पाच किलोमीटर होती. प्रथम क्रमांकावरील महिला आणि पुरुष गटातील स्पर्धकाला बक्षीस वितरण करण्यात आले. समस्त नागरिकांनी अशाच विविध मॅरेथॉन स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवून आपल्या आरोग्याचे रक्षण करावे असे आवाहन सुद्धा यावेळी उपविभागीय महसूल अधिकारी रामेश्वर पुरी यांनी केले आहे.
महाराष्ट्र शासन पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग यांच्यामार्फत महासंस्कृती महोत्सव हा जो झालेला आहे, त्यामध्ये खामगावमध्ये मागील आठवड्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले आणि आज मोठ्या उत्साहामध्ये आज इथे मॅरेथॉन स्पर्धा पार पडली आहे. मॅरेथॉनमध्ये महिला आणि पुरुष दोन्ही गटामध्ये ही स्पर्धा होती. महिलांमधून सहा क्रमांकांना बक्षिसं, त्यानंतर मेडल्स देण्यात आलेलं आहे. पुरुषांमध्ये पण सहा क्रमांक काढलेले आहेत. त्यापैकी पुरुष अगदी वीस मिनिटांमध्ये पाच किलोमीटर आणि महिला अकरा मिनिटांमध्ये तीन किलोमीटरची स्पर्धा ही पूर्ण केलेली आहे आणि अत्यंत उत्साहात शेकडो लोकांनी यामध्ये भाग घेतला. यासाठी खामगावकरांचं अभिनंदन. प्रथम क्रमांकावरती महिला आणि पुरुष दोन्ही गटामध्ये अकरा हजार रुपये असं बक्षीस देण्यात आलं आहे. सर्वांना आवाहन आहे की वेगवेगळ्या मॅरेथॉन स्पर्धा होतात, आपणही मॅरेथॉन स्पर्धेमध्ये उतरावं आणि या निमित्ताने आपला फिटनेस हा राखावा.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.